आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला साबुदाण्याची खिचडी सांगणार आहे, या अगोदर तुम्ही ही पद्धत कधीही बघितलेली नसणार आहे. साधी सोपी आहे, पण आपण जो बटाटा खिचडीला वापरतो, घालतो उकडून, त्या बटाट्याला थोडीशी चव वेगळी लागते. ती चव अगदी अप्रतिम अशी लागावी यासाठी आपण बटाटा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. कढईमध्ये सर्वात अगोदर तूप घालून घ्यायचे. आपण उपवासासाठी तूपच वापरतो किंवा मग शेंगदाणा तेल. मी तूप वापरलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाणा तेलही वापरू शकता. यानंतर मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. या मिरच्या छान परतवून घ्यायच्यात. मिरच्या परतवून झाल्या की मग यामध्ये थोडंसं मीठ घालायचे आणि एक चिमूटभर साखर जर वाटली तर घालून घ्या, नाही घातली तरीही चालेल. मी साखर नाही घातली आहे, मी फक्त मीठ आणि मिरची एकत्र परतवून घेतली. यानंतर आपण उकडून ठेवलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो छान मिक्स करायचा आहे, चांगला परतवून घ्यायचा आहे मीडियम फ्लेम ठेवून. गॅस आपल्याला अजिबातही फुल करायचा नाही आहे, तो कमीच ठेवायचा आहे जेणेकरून आपला बटाटा छान परतला जाईल. आता बटाटा परतवून झाला की मग त्यामध्ये जरा एक मिनिटभरासाठी झाकण ठेवायचे आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूटही कसा घालायचा आहे, तो अगदी मस्त खमंग असा भाजून घेतलेले शेंगदाणे हवेत आणि तेही ओबडधोबड वाटलेले पाहिजेत. जास्त बारीक शेंगदाण्याचा कूट जर तुम्ही घातलात तर साबुदाण्याची खिचडी शंभर टक्के चिकट चिकट होणार. म्हणून या अशा प्रकारचा कूटच तुम्ही बटाट्यामध्येही वापरायचा आणि नंतर खिचडीसाठी तुम्ही असाच कूट घालून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण साल त्याची काढून टाकू शकता. मी अर्ध्या सा शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे आणि अर्धी साल अशीच आहे. बरं, आता आपला बटाटा तयार आहे. तुम्हाला हवं तर बटाटा असाच लिंबू घालून खाऊ शकता, अप्रतिम लागतो चवीला. मला तर जास्त असाच बटाटा आवडतो, तुम्हाला कसा आवडतो ते मला सांगायचं आहे, ठीक आहे. बरं, आता आपण साबुदाण्याची खिचडी बनवून घेणार आहोत. यासाठी मी पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे आणि या तुपामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची. आता साबुदाण्याची खिचडी तुम्ही किती बनवता यानुसार तुम्ही तूप घालून घ्यायचे किंवा तेल घालायचे. तुम्हाला आवडत असेल जास्त तर जास्त, अदरवाईज कमी केलं तरीही चालेल. मी दोन वाटी साबुदाण्यासाठी दोन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे, यामुळे जास्त तूप होणार नाही आहे. आता यामध्ये मी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. मगाशी बटाट्यासाठी ज्या मिरच्या वापरलेल्या आहेत त्या कमी तिखट आहेत. जर तुम्हाला बटाटा असाच खायचा असेल तरी तुम्ही आरामात खाऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. यानंतर साबुदाणे घालून घ्यायचे, त्यावर मीठ घालायचे आणि एक दोन चिमूटभर साखर घालून घ्यायची. साखर आवर्जून घालायची. साखरेमुळे आपल्या साबुदाण्याच्या खिचडीला सुंदर चव येते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच ठिकाणी लिंबूही थोडंसं घालून घेऊ शकता, पण मला लिंबू नंतर खिचडीमध्ये घ्यायला आवडतं म्हणून मी ते आत्ता घालून घेतलेलं नाही आहे. बरं, आपण ज्या स्पॅच्युलाने किंवा चमच्याने आपली कढईमध्ये खिचडी मिक्स करणार आहे. ती जर चिकटली असेल चमच्याला तर ती काढून घ्यायची आहे, नाहीतर ते साबुदाणे कच्चे राहतात, कारण आपण नंतर ते मिक्सच करत असतो, बरोबर. बरं, साबुदाण्याची खिचडी दोन मिनिटासाठी बिना शेंगदाण्याच्या कुटाची वाफ घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये कूट घालायचं. आता तुम्हाला वाटत असेल तर sabudana खूप चिकट झालेला आहे, पण आता आपण शेंगदाण्याचा कूट जो अरबट चरबट घालणार आहोत यामुळे अतिशय सुंदर मोकळी सटसटीत अशी खिचडी तयार होते. ही खिचडी बनवत असताना जास्त वेळही लागत नाही, अगदी पंधरा मिनिटात आपली साबुदाण्याची खिचडी तयार होते. फक्त sabudana छान असा भिजलेला असावा, रात्रभर किंवा कमीत कमी चार तासांसाठी भिजलेला असावा. साबुदाण्यामध्ये शेंगदाणे छान मिक्स करून झाले की मग आपण बनवून ठेवलेली जी बटाट्याची भाजी आहे ती घालून घ्यायची आहे. या बटाट्याच्या भाजीमुळे खिचडीला अप्रतिम अशी चव लागते. आपण जर उकडलेला बटाटा डायरेक्टली आपण खिचडीमध्ये घालून घेतला तर त्याची चव अशी पानचट लागते थोडीशी, त्याला मीठ नाही आहे किंवा मिरची नाही आहे असं होऊन जातं. पण आपण जर फोडणी देऊन परतवून घेतलेला बटाटा असेल तर तो अप्रतिम लागतो चवीला. आणि तुम्हाला ही रेसिपी तुम्हाला कोणी सांगितली होती काही मला नक्की कमेंट करून सांगायचे, ठीक आहे. बरं, बटाटा घालून घेतल्यानंतरही एक दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे खिचडीची आणि मग आपली खिचडी खाण्यासाठी अगदी तयार आहे. ही खिचडी तुम्ही दह्यासोबतही सर्व करू शकता. अगदीच दही नको असेल तर तुम्ही अशीच ही सर्व करा, काहीच हरकत नाही आहे, अप्रतिम होते चवीला. बरं, आजची ही खिचडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायचे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. धन्यवाद.